नमस्कार मित्रांनो, आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता की आपण आर्थिक साक्षर आहात का आणि नस आर्थिक साक्षर म्हणजे काय आणि नसेल तर कसं बनायचं, तर त्याला अनुसरूनच आजचा व्हिडिओ आहे. तर सर्वात प्रथम तुम्ही स्वतः- स्वतःला एक प्रश्न विचारा की आपला जो इन्कम सोर्स आहे ते किती आहेत? एक, दोन, तीन किती आहेत? जर तुमचा इन्कम सोर्स, तुमचा उत्पन्नाचा स्रोत हा एक असेल तर तुम्ही आर्थिक साक्षर नाहीयेत. जर उत्पन्नाचा स्रोत दोन किंवा तीन असतील तर तुम्ही आर्थिक साक्षर आहात. कारण आर्थिक साक्षर म्हणजे जीवन क- जगणं, कटवणं नाही. जर आपण आपला समजा आपण एखाद्या ठिकाणी काम करतोय आणि तेवढाच आपल्या उत्पन्नाचा इन्कमचा सोर्स आहे आणि त्याच्यावर आपण आपले आयुष्य जर घालवत असेल तर आपण जीवन कटवतोय, जगत नाहीये. तर जीवन जगायचं असेल तर इन्कम सोर्स वाढवले पाहिजे, आर्थिक साक्षर बनलं पाहिजे. तर आर्थिक साक्षर कसं बनायचं ते सांगतो. समजा तुम्ही नोकरी करताय, तर तुम्ही आता म्हणाल की नेमकं करायचं काय आर्थिक साक्षर बनण्यासाठी किंवा इन्कम सोर्स वाढवण्यासाठी? तर एक दोन ते तीन तुम्हाला छोटे ट्रिक्स सांगतो की ज्याच्या मार्फत तुम्ही तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढवू शकता आणि आर्थिक साक्षर बनवू शकता. पहिला आहे एल आय सी. तुम्ही जर एल आय सी काढली नसेल तर एखादी एल आय सी काढा, अं, एक छोटीशी एल आय सी काढा. समजा एक मंथली तुम्ही तेरा तेराशे रुपये इन्स्टॉलमेंटची एल आय सी जर काढली तर एक उदाहरण घ्या की आपण एकवीस वर्ष पॉलिसी असणार, एकवीस वर्षाचा अवधी असणारी एल आय सी काढतोय आणि त्याचा हप्ता तेराशे रुपये. तर तुम्हाला एकवीस वर्ष झाल्यानंतर त्या तेराशे रुपये जो तुम्ही हप्ता भरताय ते एकवीस वर्ष संपल्यानंतर तुम्हाला साडेपाच लाख रुपये मिळतात. ऍक्च्युअल तुम्ही भरलेले किती असतात? दोन लाख तीन लाख सव्वीस हजार, सराउंडिंग तीन लाख सव्वीस हजार. म्हणजे तुम्ही तेराशे रुपये जर हप्ता भरला तर त्याला अटॅच आठशे रुपये ही एल आय सी देत असते. पण कधी? पॉलिसी मॅच्युअर झाल्यावर. म्हणजे तुम्ही एल आय सी कडे तेराशे भरता आणि एल आय सी त्याच्यात आठशे रुपये टाकत असते दर महिन्याला, जे तुम्हाला एकवीस वर्षानंतर भेटत असतं. हा झाला एक. दुसरा, तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय, ज्या ठिकाणी राहताय तिथे एखादी छोटी मोठी बिशी लावा, लिलाव बिशी लावा, चिठ्ठी नाही, लिलाव बिशी. म्हणजे समजा तुम्ही पाच हजार पाच हजार रुपयाची बिशी लावली तर पाच हजार रुपये पाठीमागे तुम्हाला हजार ते बाराशे रुपये हे कमिशन मिळत असते. हा झाला दुसरा. आणि तिसरा इन्कम सोर्स शेअर मार्केट. आपण असं ऐकलं की शेअर मार्केटमध्ये पैसे बुडतात, लोक लॉस होतात. पण थोडासा अभ्यास केला, थोडंसं डोकं लावलं तर तुमच्या बुडत न पैसे नाही, ते तुम्हाला चांगलं उत्पन्नच मिळवून देतात. आता एक छोटं उदाहरण देतो. ज्यावेळेस कोरोना आलता, लॉकडाऊन आलता, त्यावेळेस लोकांनी काय केलं? घरी बसून स्वतःचे पैसे खर्च केले. म्हणजे खरंच ज्यांना आर्थिक साक्षर बनायचं होतं आणि जे आहेत त्यांनी शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले. कारण त्यावेळेस एवढे शेअर्स खाली आलते, एवढे खाली आलते की कल्पनेच्या बाहेर, अपेक्षेच्या बाहेर शेअर्स खाली आलते.
तुम्ही म्हणताल आता आम्ही पैसे कुठल्या कुठल्या कंपनीत लावायचे? मित्रांनो, प्रत्येक तुम्ही आजूबाजूला जेवढं काय पाहताय त्या प्रत्येक वस्तूची कंपनी आहे, त्या प्रत्येक वस्तूचे शेअर हे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज शेअर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. आता साधं उदाहरण साधं उदाहरण घ्या, तुम्ही एसटीने प्रवास करता, त्याच्यामध्ये ज्या आता नवीन एसटी आलेल्या आहेत त्या ओलेक्ट्रा कंपनीच्या आहेत. तर त्या ओलेक्ट्रा कंपनीचा शेअर्स ज्यावेळेस लॉकडाऊन होतं त्यावेळेस ओलेक्ट्रा कंपनीचा शेअर्स दोनशे रुपयाला होता. आज तो शेअर्स आहे दीड हजार रुपयाला. दोनशे रुपयाला होता लॉकडाऊन मध्ये आणि आज त्या कंपनीचा शेअर्स आहे दीड हजार रुपयाला, म्हणजे तब्बल सात पट तो वाढला. बेसाती चौदा, म्हणजे ज्या व्यक्तीने दोनशे रुपये गुंतवले होते त्यावेळेस त्याच्या आज पाच वर्ष चार ते पाच वर्षात चौदाशे रुपये झाले. बँक तर देते का? नाही. आता दुसरं एक उदाहरण टाटा मोटर्स. रतन एक विश्वस्त कंपनी, आदरणीय रतन टाटांची कंपनी. रतन टाटाच्या कंपनीचा शेअर्स तर फक्त आणि फक्त ऐंशी रुपयाला आलता. तो ऐंशी रुपयाचा शेअर्स आज मित्रांनो एक हजार रुपयाला आहे. म्हणजे तब्बल ज्या जर तुम्ही दहा हजार रुपये टाकले असते तर तुमचे आज एक लाख रुपये झाले असते, तब्बल दहा पट पैसे झाले असते. आणि तुमचं रेग्युलर इन्कम उत्पन्नाचं साधन चालूच आहे ना. तर सांगण्याचा उद्देश की आर्थिक साक्षर म्हणजे फक्त एकच उत्पन्नावर गुजराण करणं नसून साईड इन्कम दोन ते तीन पाहिजे. मग तुम्ही कुठल्याही पद्धतीने कशाही पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर आजपासून जे आर्थिक साक्षर नाही आहेत त्यांनी प्रयत्न करा आणि आर्थिक साक्षर बना आणि स्वतः मस्त जीवन जगा. धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.